विधानार्थी वाक्य घ्यायचीत आपल्याला. आता आपला could बघायचा आहे. काय could? Could could म्हणजे शकत होता. आता शकत होता या ठिकाणी कशाचा वापर करायचा आपला? या सब्जेक्टचा वापर करायचा. किती सब्जेक्ट आहे?
सात.
सात आहे. I, we, you, he, she, it आणि दे. या सब्जेक्टचा वापर करून आपला could या हे जे काही विधान आहे याचा वापर आपल्या या ठिकाणी करायचा आहे. याच्यामध्ये या ठिकाणी समजा I could. आता या ठिकाणी मी इथे एक वाक्य काय घेतलं, he could run fast, म्हणजे तो जोरात पळू शकत होता.
तो पळू शकत होता. तो जोरात पळू शक शकत होता.
तो जोरात पळू शकत होता. ठीक आहे. तसंच we could, आता या ठिकाणी हिच्या ठिकाणी समजा वी घेतलं, we could run fast, आम्ही जोरात पळू शकलो. ठीक आहे, झालं. शी could, इथं शी घेतलं, मग शी could run fast, ती जोरात पळू शकत होती. म्हणजे आता कुडचा जो अर्थ आहे तो काय आहे? शकत होता. तुम्हाला शकत होता, शकत होती, तुम्ही तुमच्या लिंगानुसार तुम्ही त्याचा वापर करू शकता. तसंच मग I could run fast, I could write better, मी चांगलं लिहू शकत होतो. ठीक आहे. मग we could write fast किंवा मग बेटर, मी चांगलं लिहू शकत होतो. ठीक आहे. त्या ठिकाणी you could eat that, मी चांगलं खाऊ शकत होतो, परंतु परिस्थिती अशी अशी झाली. Okay. She could run fast, it could drink it, ते पिऊ शकत होते किंवा होता होते. ठीक आहे. त्यानंतर they could help him, they could help him, ते त्याला मदत करू शकत होते होता.
मदत करू शकत
ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ काय? शकत होता असा या काहीही तुम्ही घेत असताना I we you कॅनचं भूतकाळातील दुसरं रूप आहे could.
कॅनचा दुसरं रूप आहे सर, कॅन्सर.
आपण शकतो, आपण म्हणतो कॅन म्हणजे शकतो, I can do it, मी ते करू शकतो, परंतु I could do it, मी ते करू शकत होतो.
ते करू शकत होतो.
कॅनचा भूतकाळ could आहे. ठीक आहे. म्हणजे दुसरं रूप आहे कुडचा अर्थ भूतकाळाही रूपातून त्याचा वापर करायचा असतोय. लक्षात, कॅन म्हणजे कॅन म्हणजे शकणे, परंतु कॅनचा भूतकाळ could होतो, म्हणजे शकत होता, म्हणजे काय? भूतकाळातील रूप मी करू शकत होतो.
मी करी मी करू शकत
भूतकाळातील जर काही सांगायचं असेल तर त्या ठिकाणी आपला काय वापर करायचा आहे? कुडचा वापर करायचा आहे. लक्षात येईल.